शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट, ह्या पाच योजनेचे पैसे तुम्हाला या काही कालावधीमध्ये मिळणार आहेत. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या पाच योजनेमध्ये अशा काही नवीन योजना आहेत की जिचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत पण तुम्हाला माहीत नाहीत. व त्याचबरोबर अशा काही योजना आहेत की ज्या जुन्याच आहेत पण त्यामध्ये वाढ करण्यात आली. तर कोणकोणत्या योजना नवीन आहेत, कोणत्या जुन्या आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर आहेत, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल तर लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका व त्याचबरोबर जर सबस्क्राईब केली असली तर लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला आता व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही राज्यातील विविध योजना चालू आहेत त्या विविध योजनेचे पैसे नेमके पडले नाही व काही पडणार आहेत, तर या पाच योजनेचे पैसे तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहेत. व त्याचबरोबर या पाच योजनेचे समधे पैसे जर मिळून केले तर पन्नास ते चा पंजे चाळीस ते पन्नास हजार रुपये तुम्हाला या खात्यावर प-, पडणार आहेत. पण ते खात्यावर पडणे म्हणजे की खात्यावर पैसे घेण्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे, ते पण सांगणार आहे. पण आधीच आता व्हिडिओच्या ह्या पाच योजना पाहून घेऊ. शेतकरी मित्रांनो, समजात पहिली जी योजना आहे ती म्हणजे की जे काही शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन नुकसान भरपाई मिळणार होती ती. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई ही राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांसाठी मंजूर आहे आणि ही नुकसान भरपाई नेमकी किती मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, इथून मागे जे काही नुकसान भरपाई मिळाले आहेत त्या तुम्हाला हेक्टरी पाच हजार रुपये मिळाले आहेत व दोन हेक्टरपर्यंत मर्यादा असल्यामुळे कापूस दोन हेक्टर म्हणल्यावर दहा हजार रुपये, सोयाबीन दोन हेक्टर म्हणल्यावर दहा हजार रुपये, असे करून तुम्हाला कापूस सोयाबीन वीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यानंतर आपले जे काही खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आपला जे काही दोन हजार चोवीसचा रखडीत पीक विमा आहे तो. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी म्हणतात की पंचवीस टक्के अग्रिम तर मिळालेला आहे, पण त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा पण मंजूर केलेला होता आणि त्याची अधिसूचना काढून जार निर्गमित करण्यात आला आहे. आता तुम्हाला काही कालावधीमध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा पण तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरी योजना ती म्हणजे की लाडकी बहीण. लाडकी बहीण योजनेची बी तुम्हाला जे काही एकवीसशे रुपये देऊ असे सांगण्यात आले होते, ते एकवीसशे रुपये न मिळता तुम्हाला दोन आपले दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. व ते दीड हजार रुपये कधी मिळणार तर लवकरात लवकर राज्यातील ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी एकवीसशे रुपये न मिळता पंधराशे रुपये मिळणार आहेत. एकवीसशे रुपये का नाही मिळणार तर तरतूद न झाल्यामुळे अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलेले आहे की लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त पंधराशे रुपये महिनाच मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, देशभरात चालू असणारी योजना म्हणजे की P M Kisan. P M Kisan योजनेद्वारे आपल्याला वार्षिक लाभ सहा हजार रुपये होत असतो व दर चार महिन्याला तुम्हाला दोन हजार रुपये मिळतात. तर अशा प्रकारे तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला हे दोन हजार रुपये खात्यावर पाहायला मिळणार आहेत. तर तारीख फिक्स सांगायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. त्यानंतर नमो शेतकरी. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना महाराष्ट्रात राबवली जाते, जी की पी एम किसानच्या पार्श्वभूमीवर राबवली जाते आणि या योजनेपासून तुम्हाला वार्षिक लाभ सहा हजार रुपये होत असतो व या सहा हजार व म्हणजे की सहा हजार दर चार महिन्याला तुम्हाला दोन हजार रुपये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन हजार रुपये कधी मिळणार आहेत आणि पी एम किसानचे कधी मिळणार आहेत तेच पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, हे पी एम किसान व नमो शेतकरी दोन्ही मागील दोन तीन हप्ते संघ मिळाले होते, त्यामुळे हे हप्ते दोनचे जे काही पी एम किसानचा वीसवा व नमो शेतकरीचा सातवा हे पण संघ तुमच्या खात्यावर येऊ शकतात. तर ते खाते तुम्हाला कधी मिळू शकतात? तर अठ्ठावीस मे ते जून महिन्यामध्ये पंधरा जूनपर्यंत तुम्हाला हे दोन्ही पैसे चार हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समध्या योजनेचे पैसे तुम्हाला पाहिजे असेल तर के वाय सी कंप्लीट करा व त्याच बरोबर आधार कार्ड बँकला लिंक करा. हे दोन जर गोष्टी केल्या नाहीत तुम्हाला हे पैशापासून वंचित राहावं लागणार आहे आणि हे पैसे जर तुम्हाला मिळाले नाहीत तर तुमचे पन्नास ते चार हजाराचा नुकसान आहे. हे दोन्ही कामं करून घ्या. त्याचबरोबर तुमची फार्मर I D काढली असली ती काढून घ्या आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती योग्य योग्य वेळेवर तुम्हाला भेटत राहतील. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.